Welcome to my channel. Friends, today we are going to learn Bridge course Pre Test class ten subject Science and Technology part one. मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सगळे ब्रिज कोर्सचे व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील व तुमचा अभ्यास वेळेत होऊ शकेल. चला मित्रांनो, सॉल्व करूया पहिला क्वेश्चन. काय बघा, Question one, solve the following questions. Every morning, Swarali walks around the edge of semicircular field having a radius of r meter as shown in figure. If he start from point A and end at point B, what is the ratio of distance she walked and her displacement? मित्रांनो, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटचा आपल्याला रेशो विचार विचारला आहे. आता डिस्टन्स काय असणार आहे? आता distance is equal to pi r. आता distance is equal to pi r याचं कारण काय? हे सेमी सर्क्युलर आहे, ओके. आणि displacement is equal to two r, कारण काय, हा डायमीटर आहे. आता हे पाय आर काय आहे आणि हे टू आर काय आहे ते आपण बघूया. सर्कम्फरन्स ऑफ सर्क्युलर सर्कल जे आहे, पूर्ण सर्कम्फरन्स किती असतं, तर ते टू पाय आर असतं, आपल्याला माहिती आहे. आणि हा काय तर सर्कम्फरन्स आहे हा सेमी सर्कलचा. तो मग याला काय करणार आपण, two pi r divided by two करणार, म्हणजेच मिळेल आपल्याला पाय आर. म्हणून डिस्टन्स आहे पाय आर. आणि मित्रांनो, डिस्प्लेसमेंट आपल्याला माहिती आहे, हे डिस्प्लेसमेंट असणार आहे, शॉर्टेस्ट डिस्टन्स असतं ते. तर हे काय डायमीटर रेडियस डबल असते, डायमीटर डबल असतो रेडियसचा, म्हणून A B is equal to किंवा displacement is equal to two r. आता आपल्याला रेशो विचारला आहे डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंटचा. तर डिस्टन्स आहे पाय आर, डिस्प्लेसमेंट आहे टू आर, आर आर गेला pi by two, the ratio will be pi by two. अशा पद्धतीने याचं उत्तर तुम्ही लिहा. पुढे बघूया. Give a scientific reason. Valency is always a whole number. Valency whole नंबरमध्ये असते, निगेटिव्ह नसते, फ्रॅक्शन नसते, नाही का? मग त्याचं रिझन आपण लिहिणार, number of electrons donated or share cannot be negative. Electron share केला जातो त्यावेळेस तो काही फ्रॅक्शनमध्ये नसतो किंवा निगेटिव्हमध्ये नसतो, त्यामुळे निगेटिव्ह नाही, त्यामुळे ते फ्रॅक्शनमध्ये येणार नाहीत. Second, number of electrons cannot be fraction, hence valency is always a whole number. या पद्धतीने याचं दुसरं उत्तर तुम्ही लिहा. थर्ड क्वेश्चन अतिशय सोपा आहे. Classify the following acid into weak acid and strong acid. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे स्ट्रॉंग ॲसिड कोणते, एच एन ओ थ्री आणि H C L, hydrochloric acid. हे काय आहेत? हे स्ट्रॉंग ॲसिड आहेत. आणि वीक ॲसिड कोणते आहेत? Weak acid H two C O three and C H three C double O H, these are the weak acid. Okay, चौथा प्रश्न काय बघा, if the mirrors Are kept parallel to each other, how many images will found in the mirror? मित्रांनो, इमेजेस फाउंड करण्याचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तो काय बघा, एन is equal to, इथे आपल्याला डॅश डॅश दिले तो थ्री सिक्स्टी असतो आणि इथे आहे A, A means angle of mirror कसा आहे तो मायनस वन, हा तो फॉर्म्युला आहे. N means number of images, याच्यावरून आपल्याला नंबर ऑफ इमेजेस मिळत असतात. ए मीन्स अँगल, हा जो ए आहे अँगल इन the mirror तो आहे. आता मित्रांनो, हा पॅरलल आहे. If the mirror are kept parallel to each other, then the mirror will get innumerable multiplication image of the object. म्हणजे अनकाउंटेबल आपल्याला या मिळू शकतात, इमेजेस जे आहेत ते मित्रांनो मिळू शकतात. का? कारण की तो पॅरलल आहे. ओके फ्रेंड्स, पाचवा प्रश्न बघा मित्रांनो, त्याच्यामधला complete the following flow chart. Flow chart आपल्याला कंप्लीट करायचा आहे. फक्त आपल्याला बघा, इथे क्रिस्टलाइन आहे, इथे कार्बन आहे, म्हणजे इथे काय असणार आहे? नॉन क्रिस्टलाइन असणार आहे. इथे कोक आहे, कारकोल आहे, चारकोल आहे, इथे कोल लिहा. इथे मित्रांनो काय येईल? इथे ग्रॅफाईट येईल आणि इथे फ्लोरिन येईल. या पद्धतीने हा चार्ट, फ्लो चार्ट जो आहे तो सम सहज पूर्ण करू शकाल. व्यवस्थित त्या त्या ठिकाणी त्यांची नावं द्या. Next question number two, any two three मार्क्ससाठी हा. Identify the following picture and label the number number part. आता मित्रांनो, ही कसली फिगर आहे? तर ही रिव्हर्बरेशनची फिगर आहे. इथे काय देणार आपण? तर इकडे रिफ्लेक्टेड साऊंड होत आहेत सगळे, नाही का? हा इथे सिंगर दिसतोय, त्यामुळे इथे सिंगर लिहा. आता इथून डायरेक्ट साऊंड इथे जातोय, सो डायरेक्ट साऊंड. हा ऐकणारा आहे, म्हणजे हा काय लिस्नर आहे. आणि याच्यापर्यंत हे साऊंड जे आलेले आहेत ते काय होऊन आले? ते रिफ्लेक्टेड होऊन आले, त्यामुळे इकडे रिफ्लेक्टेड साऊंड. अशा पद्धतीने singer, direct sound, listener and reflected sound असं आपल्याला याला लेबलिंग जी आहे ती करता येईल. नेक्स्ट दुसरा प्रश्न बघा. What will happen if an electric current is flow in the circuit circuit in the given experiment? Which material is present in the pencil? Which property of the material is found in the experiment? तीन प्रश्न आहेत. सुरुवात करूया. बघा, पेन्सिल, बल्ब आणि सेल आपल्याला दिला आहे, त्या संबंधित आपल्याला क्वेश्चन्स विचारलेले आहेत. In this experiment, if electric current is started in the circuit, the bulb <clears throat> will light up. काय होणार आहे? तर बल्ब चालू होणार आहे. त्यामुळे पहिलं उत्तर आपल्याला सहज लिहिता येईल. आता दुसरा प्रश्न काय होता बघा. What is material present in pencil? पेन्सिलमध्ये आपल्याला माहिती आहे मित्रांनो, lead is a substance in pencil, lead असतो त्याच्यामध्ये. Third, which property of the material found in the experiment? Lead conduct an electricity. This property shown in this experiment. I hope मित्रांनो हा प्रश्नही तुम्हाला कळला असेल. आता पुढचा प्रश्न आहे तिसरा प्रश्न, तोही आपण पाहूया. तिसरा प्रश्न बघा काय आहे.
What is mean by water crystallization? Give examples of salts with water of crystallization and their uses. मित्रांनो, आपल्याला युजेस पण विचारलेले आहेत त्यांचे. तर काय बघा, the number of water molecule in a crystal structure is fix, this called crystal water. लक्षात घ्या, the number of molecule in a crystal structure is fix, this called crystal water. आता हे काय काय तर अलुम्स आहे, बोरेक्स आहे, बेरिलियम क्लोराईड आहे, हे सर्व काय आहेत आपल्याला क्रिस्टल वॉटर सांग क्रिस्टलायझेशन सांगता येतील. <clears throat> आता याच्यापैकी आपल्याला दोन युजेस आपण लिहूया. पहिला आहे alum, use in medicine. मेडिसिनमध्ये आपल्याला वापर केला जातो, आपण थोडीसा बघितला आहे. Use in paper industry also, दोन तीन यूज लिहू शकताय. यूज टू स्टॉप ब्लिडिंग, जर रक्त निघत असेल तर तिथे पण आपण मित्रांनो अलम लावतो. आता हे ॲलमचे यूज झाले. आता बोरॅक्सचे बघूया. लक्षात घ्या, आपल्याला युजेस पण लिहायला सांगितलेत. मग आता बोरेक्सचे यूज लिहूया. यूज इन लोशन, शॅम्पू, म्हणजे कॉस्मेटिक इंडस्ट्री जी आहे त्याच्यामध्ये याचा वापर केला जातो. Use in lotion, shampoo and use in laundry. मित्रांनो, लॉन्ड्रीमध्ये आपले कपड्यांवरचे डाग दूर करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. I hope मित्रांनो हा प्रश्नही तुम्हाला कळाला असेल. आता मित्रांनो पुढचा टॉपिक बघूया. क्वेश्चन टूमधला चौथा प्रश्न, draw symbol of following components and write their uses. Resistance. आता मित्रांनो याचा सिम्बॉल माहिती या पद्धतीने काढतो आपण. आता याचं यूज काय? The control the current through the circuit. करंटला कंट्रोल करण्याचं काम रेजिस्टन्स करत असते, आपल्याला माहिती आहे. व्होल्ट मीटर, व्होल्ट मीटरचं साईन या पद्धतीने करतो आपण. मध्ये बी एक निगेटिव्ह साईन, एक पॉझिटिव्ह साईन. याचं काम काय? तर measure the potential difference. Potential difference count करण्यासाठी आपण व्होल्ट मीटरचा यूज करतो. इलेक्ट्रिक बल्ब, इलेक्ट्रिक बल्ब या पद्धतीने काढला जातो, याचं सिम्बॉल हे आहे. And checking conduction of electricity, नाही का, त्यासाठी आपण याचा वापर करतो. ओके, लास्ट क्वेश्चन काय तो बघा. Explain in which of the following cases the work done by the force is positive, negative or zero force. आता मित्रांनो हे तर ओळखायचे आहे आणि त्याचं रिझन पण लिहायचं आहे, त्यामुळे आपण काय करणार आहेत, पहिलं घे आणि उत्तर आपण खाली बघणार आहोत. पुशिंग अ स्टॉल व्हिकल. आता मित्रांनो हे असणार आहे पॉझिटिव्ह वर्क. कारण काय, when the force and direction of displacement are the same, then the work done by that force is positive. एकाच दिशेला ना मित्रांनो, पुश करतो म्हणजे ज्या दिशेला पुश करतो त्याच दिशेला डिस्प्लेसमेंट होत आहे. So this is positive work, हे आपल्याला कळालं असेल. ओके, सेकंड बघूया. Tying a stone to one end of string and swinging it round and round by the other end of string. मित्रांनो तो फिरवतोय समजा, तर नेमकं होतं काय याच्यामध्ये? When the direction of force and displacement opposite to each other, then the work done force is negative. Direction वेगळ्या बाजूला आहे, फोर्स वेगळ्या बाजूला आहे, तर ऑब्व्हियसली जे वर्क डन असेल ते काय असणार आहे? Negative work. त्यामुळे मित्रांनो, टायिंग अ स्टोन हे जी क्रिया असते तिथे वर्क जे ते झिरो असतं, सॉरी, निगेटिव्ह असतं. आता पुढे, catching a ball thrown by a friend, displacement does not occurs. आता डिस्प्लेसमेंट होत नाही इथे. When the force is hitted or when the force and displacement perpendicular to each other, the action perform by the force is zero work. मग मित्रांनो, पहिलं होतं पॉझिटिव्ह वर्कचं एक्झाम्पल, दुसरं होतं निगेटिव्ह वर्कचं एक्झाम्पल आणि लास्ट होतं झिरो वर्कचं एक्झाम्पल. I hope मित्रांनो, तुम्हाला सायन्स वनची Pre Test ही कळाली असेल. व्यवस्थित लिहा आणि मित्रांनो, ब्रिज कोर्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. Take care, good bye.